नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कांद्याची पात. तर ही कांद्याची पात मी घरून आणलेली आहे, अगदी ऑर्गेनिक आहे, याच्यावर कसलाही रासायनिक खतांचा वापर केलेला नाही आहे. तर आपण आज कांद्याची पात ही रेसिपी ब बघणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथे छोटी अर्धी वाटी मूगडाळ भिजत घातलेली आहे. मूगडाळ भिजते तोपर्यंत मी ही कांद्याची पात कट करून घेते. kandyachi pat आपण कट करून घेऊया. तर आता अशा प्रकारे व्यवस्थित जुळून आपण ती कट करून घेऊया. एकदम बारीक अशी कट करायची, जाडसर कट करायची नाही आपल्याला. अशी एकदम बारीक मी कांद्याची पात कट करून घेते, कारण आता जर सगळीच कट करताना तुम्हाला दाखवली तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळं मी आता कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तरी तर आता आपली कांद्याची पात छान अशी बारीक कट करून झालेली आहे. तर आपण त्याच्यासाठी काय तिखट लागतं, हिरवी मिरची, लसूण, मीठ ते दाखवते मी तुम्हाला. तर कांद्याची पात बनवण्यासाठी मी इथे दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर आता ह्या डाळीतलं पाणी काढून मी ही डाळ परत स्वच्छ धुवून घेते. तर आता आपली डाळ ही स्वच्छ धुवून झालेली आहे आणि वाटणही मिरचीचं मी वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून कांद्याची पात करूया. तर आता आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे, कढई गरम झालेली आहे. तर आता आपण तेल टाकून घेऊया त्याच्यामध्ये. तर आता आपण छोटी दीड दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता जो आपण मसाला बारीक करून घेतलेला आहे तो मसालाही त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मसाला म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि मीठ. मीठ मी याच्यामध्येच टाकलेलं आहे. तर आता व्यवस्थित असं आपण परतवून घेऊ, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. नंतर आपण त्याच्यामध्ये डाळ घालून घेऊया. तर छान अशी आपली मिरची परतून झाली पाहिजे. कच्चेपणा त्याचा गेला की जरा तिखटपणाही थोडासा कमी होतो आणि खायलाही चविष्ट अशी आपली कांद्याची पात लागते. तर आता आपली मिरची छान अशी परतून झालेली आहे. आता आपण जी डाळ धुवून घेतली होती मुगाची, ती मुगाची डाळ टाकून घेऊया. तुम्ही चण्याच्या डाळीचाही वापर करू शकता, परंतु मला मुगाची डाळ छान वाटते म्हणून मी मुगाची डाळ घातली आहे. तर आपण नंतर चण्याच्या डाळ चण्याची डाळ घालूनही आपण रेसिपी बघूया. तर आपण डाळ अशी छान परतवून घेऊया. डाळही छान परतली की आपल्याला आपण कांद्याची पात थोडी थोडी करून घेऊ घालून घेऊया त्याच्यामध्ये. आता आपण कांद्याची पात थोडी थोडी करून घालून घेऊया. आता ही व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेऊया.
व्यवस्थित अशी मिक्स झाली की आपण वरून परत दुसरी घालून घेऊ. तर आता आपण सर्व कांद्याची पात त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर आता आपण छान अशी मिक्स करून घेऊया कांद्याची पात. ही कांद्याची पात खायला खूप छान लागते, बाजरीच्या भाकरीबरोबरही खूप छान लागते, चपातीबरोबरही खूप छान लागते. आपण वरण भात केला तोंडी लावण्यासाठीही आपण कांद्याची पात खाऊ शकतो. तर ही गावावरून कांदे कांद्याची पात मी आणलेली आहे, एकदम ऑर्गेनिक अशी आहे, कुठल्याही रासायनिक खताचा वापर त्याच्यावर केलेला नाही. आणि लसूण घातलं तर ही कांद्याची पात अगदी चवीला खूप छान लागते. तुम्ही मिरची कापूनही याच्यामध्ये घालू शकता, परंतु मी मिक्सरला वाटून घातलेली आहे, त्याच्यामुळं चव छान येते वाटून मिरची घातल्यामुळं. आणि ज्यांना कमी तिखट पाहिजे असेल त्यांनी कापून मिरची घातली तरीही चालेल. तर आता या कांद्याच्या पातीवर मी झाकण ठेवून घेते. तर आता आपण याच्यावर झाकणही ठेवून घेणार आहेत. आणि या कांद्याच्या पातीचे फायदे काय आहेत, तर कांद्याची पात खाल्ल्याने आपल्या तोंडातून जो घाण वास येतो तो कमी होते होतो. बद्धकोष्ठता होत असेल तर तीही कमी होते. ॲसिडिटीची समस्या असेल कोणाला तर ती ॲसिडिटीची समस्याही या कांद्याच्या पातीमुळं कमी होते. ज्याच्या पोटात जळजळ होत असेल तर कांद्याची पात जर आपण खाल्ली तर त्याच्यामुळे आपल्या पोटालाही आराम मिळतो. हृदय रोगामध्येही कांद्याची पात खूप उपयुक्त आहे. तर ही कांद्याची पात खाल्लीच पाहिजे आपण. तर कांद्याच्या पातीमध्ये काय होतं, कार्बोहायड्रेट्स असतात, व्हिटॅमिन्स असतात, प्रो सी जीवनसत्व असतं, व्हिटॅमिन सी असतं, प्रोटीन असतं, कॅल्शियम असे विविध घटक असतात. आणि कांद्याची पात कोणत्याही भाजीमध्ये घाला तुम्ही तर ती घातली तर भाजी खूप अशी चवदार लागते. आपण चायनीजमध्ये बघतो तर चायनीजमध्ये बऱ्याचदा कांद्याच्या पातीचा वापर केलेला असतो. तर आता मी याच्यावर झाकण ठेवून घेते आणि नंतर पाच मिनिटांनी झाकण काढून बघूया आपण. तर आता झाकण ठेवून घेते. तर आता आपण झाकण काढून बघूया. आपली कांद्याची पात खूप छान अशी झालेली आहे. तर आपण त्याला मिक्स करून घेऊया. खूप छान असा रंगही आलेला आहे, छान असा रंगही आलेला आहे कांद्याच्या पातीला. आणि कांद्याची पात खूप छान अशी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी कांद्याची पात झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते. आपली कांद्याची पात खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तर आता मी काढून घेते. अशा पद्धतीने आता सर्व पात मी काढून घेते. तर तुम्ही पोळीबरोबरही खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता, बाजरीच्या, ज्वारीच्या, तांदळाच्या. तर ही कांद्याची पात खायला खूप अप्रतिम अशी लागते. तुम्ही माझ्या पद्धतीने कांद्याची पात करून बघा. नंतर जेव्हा आपण कांद्याची पात परत करू तेव्हा चणा डाळीची चणा डाळ घालूनही मी एकदा तुम्हाला रेसिपी करून दाखवील. परंतु मुगाच्या डाळीमुळे तर खूपच छान लागते पात. तर तुम्ही ही रेसिपी खाऊन बघा, करून बघा.
तर माझी ही कांद्याच्या पातीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चांगल्या कमेंट असतील तरीही करा, वाईट असतील तरीही करा.